नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 12 डिसेंबर आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. मित्रांनो, आपण या चॅनलवरती कांद्याच्या बाजारभावाबद्दलचे डेली अपडेट टाकत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व तसेच रोजचे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज 5 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 6 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. आज आवक थोडी कमी आहे, बघूया काय बाजारभाव असतोय आजचे. चला भाऊ बघू. उन्हाळ कांद्याचा एक नग आलेला आहे मित्रांनो, बघू शकता कांदा. काय भाव गेला काका?
5200 रुपये.
5200 का? कुठला आहे कांदा?
आंतरवेली.
आंतरवेलीचा कांदा आहे, 5200 गेलेला आहे, बघू शकता. 5200 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
याचं पुन्हा पुरुषंगी.
पुन्हा फुरसुंगी का? बरं, कुठला आहे कांदा म्हटले?
आंतरवेलीचा.
आंतरवेली. बरं, लाल कांद्याचा निलाव बघू आता. लाल कांदा आहे मित्रांनो, बघू शकता माल. काय भाव गेलो?
2500 2500.
2500 का? बरं, कुठला आहे माल?
हा वाजदारा.
बरं, 2500 गेलेला आहे. बघू पुढं पावती पावती बघू शकता, 2500 एक गेलेलं आहे.
ते दाखवून त्याला डायरेक्ट.
ते लाल कांद्याची बघू शकता. काय भाव गेली भाऊ गोल्टी? 2100 गेलेली आहे. बघू पुढं. 2900. बरं, 2900 गेलेला आहे माल, बघू शकता. कुठला आहे माल?
चढवेल.
शेळवेल. गोल्टी 1851 गेलेले.
1851.
लाल कांद्याची गोल्टी. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
3051.
3051, 3051 गेलेला आहे, बघू शकता माल तुम्ही. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
2890.
2890 का? बरं, कुठला आहे कांदा?
गोलीपाडा.
बर, हा काय भाव गेला हो?
ए अण्णा, ए अण्णा, 2 मिनिटं.
काय भाव जायले?
3000.
3000 गेलेला आहे माल, बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो?
3251.
3251, 3251 गेलेले. कुठला आहे मला?
छडवेल.
शेडवेल. बियाणा? बरं, 3251 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
2890.
2890. बरं, कुठला आहे कांदा? पन्नाळी पाडा. बियाणं कोणतं होतं? घरगुती. माल किती शिल्लक आहे अजून?
माल आहे ना थोडं, म्हणजे
दोन एक पिकअप.
जास्त आहे.
बरं, 2890 गेलेला आहे. गेला भाऊ?
3180.
3180 गेलेला आहे माल, बघू शकता. कुठला आहे माल?
पन्हाळी पाडा.
पन्नाळी पाडा. 3180 गेलेला आहे. काय भाव गेला काका?
3200.
3200 गेलेला आहे माल, बघू शकता कशी क्वालिटी. काय भाव गेलो?
लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3300.
3300. बरं, 3300 गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं? बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलं? 3700. कुठला आहे माल? वाजदारा. बियाणं कोणतं होतं? घरचं का? 3700 गेलेलं आहे. माल बघू शकता. माल किती शिल्लक आहे अजून घरी? एक गाडी अजून. बरं, 3700 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय काका? 3761 गेलेला आहे. बघू शकता माल. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय हो?
3200 रुपये.
3200. बरं, 3200 गेलेलं आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही. काय भाव गेलाय हो? 3670 गेलेले आहे. पावती बघू शकता. बघू पुढं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय हो? 3700 गेलेला आहे. बघू पुढं. काय भाव गेलाय काका? 2300 गेलेला आहे. बघू शकता माल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय हो?
3600.
3600. कुठला आहे माल? कालटेक. बरं, बियाणं कोणतं होतं? घरगुती. ओके. काय भाव गेला?
3590.
3590. कुठला आहे कांदा?
हरिपूर.
हरिपूर. 3590 गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो हो काका? काय भाव जायले?
3650.
3650. 3650 गेलेले. बियाणं कोणतं होतं याचं? बियाणं
बियाणं
घरगुती. बरं, घरगुती होतं. 3650 गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3640. बरं, 3640 गेले. कुठला आहे माल?
आंबेमोर.
आंबे मोहर का? बरं, घरी किती शिल्लक आहे अजून?
अजून आहे, अजून एक गाडीच आहे.
एक गाडी का? बरं, हा एक गाडी बाकी आहे अजून. 3640. 3640 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो?
3776 या बाबा.
3700.
हा, मग इंटरव्ह्यू मस्त घ्या.
किती गेला?
डेली सबस्क्राईब करतो.
डेली व्हिडिओ बघता का? बर, हो ना, धन्यवाद.
डेली मी दाखवतो तुम्हाला.
दररोज बघत जा.
माझा कांदा 3776 रुपये गेला आहे आणि मी तुमचा चॅनल डेली पाहतो आणि त्याच्याबद्दल तुमचा मला पूर्ण गर्व आहे.
हा, बरं, धन्यवाद धन्यवाद. अशा सपोर्ट करीत राहा. तुमच्यासाठी दररोज व्हिडिओ, दररोज बाजारभाव घेऊन येत राहील.
पहिल्यांदा शेती केली, पहिल्यांदा शेती केली आणि पहिलाच कांदा आहे मा आणि तुमचा व्हिडिओ डेली पाहतो पण.
हा का? धन्यवाद.
3776.
3776. बरं बरं. गाव कोणतं?
आमखेल, आमखेल गाव, मायमाता परिसर.
हा,
आम्ही येतो इकडे बसंत गाव.
बरं. तालुका?
याच्या पुढे आम्ही साथ देणार. साक्री तालुका, मायमाता परिसर.
साक्री. बरं बरं बरं. नाव काय तुमचं?
देवेंद्र बाबूराव नांद्रे आणि उर्फ नाव पप्पू नांद्रे.
ओके, ठीक आहे.
तुमचा व्हिडिओ डेली पाहतो तुम्हाला.
बरं, इतरांना पण शेअर करत जा.
नाही हो, डेली पाहतो बघा.
बरं बरं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
3680.
3680 का? बरं, 3680 गेलेलं आहे. बियाणं कोणतं होतंय?
ते आपल्याला नाही सांगता येणार.
बरं, 3680 गेलेलं आहे. कुठला आहे मला?
मागे तुम्ही.
मांगी तुंगीचा माल आहे. 3680 गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे, कलर चांगला आहे.
हे दोन्हीचा फोटो घे.
काय भाव गेलो?
4460.
4460 का? 4460 गेलेले. पावती बघू शकता. 4460 रुपीज. कुठला आहे माल?
वाजदारा, नंदुरबारकडे.
बरं, बियाणं कोणतं होतं?
घरच्या बिया नाही.
घरगुती. बरं, 4460 गेलेला आहे. आजचा हायेस्ट आहे आतापर्यंतचा. <laughs> लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो?
3851.
3851 का? कुठला आहे कांदा?
ढोलीपाडा.
ढोलीपाडा. 3851 गेलेला आहे माल. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं दादा याचं?
पुण्याचं होतं.
घरगुती. बरं, 3851 गेलेला आहे, बघू शकता. गोल्टी लाल कांद्याची काय भाव गेले हो?
2200.
2200 का? बरं, कांदा आहे, काय भाव गेला हो?
3390.
3390 का? बरं, कुठला आहे कांदा?
ढोलीपाडा.
ढोलीपाडा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. एक साईज माल आहे सर्व. काय भाव गेला हो?
4614.
4614 गेलेले. बघू शकता पावती.
मॅडम माल.
4614 रुपीज. बियाणं कोणतं होतं काका याचं? बियाणं, बियाणं?
बियाणं ते हे नारळी.
नारळी. बरं, कुठला आहे माल?
पावडखोड, चांदवड तालुका.
बरं, जायले हो? 3300 का? बरं, कुठला आहे माल? ढोलीपाडा. लाल कांदा आहे, काय भाव जायले?
3600.
3661. बरं, कुठला आहे माल?
शेडवेल.
शेडवेल. बियाणं कोणतं होतं?
घरचं.
घरचं. 3661 गेलेलं आहे. घरी किती शिल्लक आहे अजून?
अजून 20 एकर.
20 एक कट्टे 50 किलोचे. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलो? 3800. कुठला आहे कांदा? शेडवेलचा कांदा आहे, 3800 गेलेला आहे. माल बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
हे का असा आपला 36, आपला 3500.
3500.
हा, 3500 काय
3500 गेलेला आहे. माल बघू शकता. कुठला आहे माल?
हा, दुकान.
साखरेचा.
साक्री. साक्रीचा माल आहे, 3500 गेलेला आहे. पहिले 3600 गेलेला आहे.
3651.
3651. बरं, कुठला आहे माल? चिपलीपाडा. हा, 3500.
35.
बरं, बियाणं कोणतं होतं?
हा का?
बरं, कुठला आहे माल?
कालट्या.
बरं, लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेला?
3100 रुपये.
3100. 3100 गेलेला आहे. बघू पुढं. हा काय भाव गेला हो?
हा, 3200.
3200 गेलेला आहे. कुठला आहे माल?
हा, ढवळी वीर.
ढवळी विहीर. 3200 गेलेला आहे.
ढवळीपाडा.
पावती बघू शकता. 3200 रुपीज. बियाणं कोणतं होतं याचं?
हे लोकल आहे.
बर, लाल कांदा आहे, बघू शकता माल. काय भाव गेला?
35. 35.
3500 का? बरं, 3500 गेलेला आहे. कुठला आहे मला?
वडाळी.
वडाळीपूर. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
3792.
3792. बरं, कुठला आहे माल?
शिवाजीनगर.
शिवाजीनगर. 3792 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं? पंचगंगाचं. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
3852.
3852. बरं, बियाणं कोणतं होतं?
घरचा बेवारात.
आपलं घरगुती.
घरगुती. बरं, 3892 गेलेलं आहे. कुठला आहे माल?
छडवेल बोर्डे, साक्री तालुका, जिल्हा धुळे.
छडवेल बोर्डे. बरं बरं,
3300.
3300 गेलेला आहे. कुठला आहे माल?
दौडवीर.
गवळी विहीर. बरं,
साक्री तालुके.
काय भाव गेलाय काका?
3598.
3598 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो काका?
3740.
3740. बरं, कुठला आहे कांदा हा?
चाळसण.
साळसाने. बरं, 3740 गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
हे चायनाच आहे, पण नेमकी औषध कमी मारल्यामुळे ना लक्षात म्हणजे रेटत नव्हतं एकट्याला, त्याच्यामुळे असं बुरकटपणा झाला.
चायना. बुरका झाला का? बरं बरं.
नाही तर किती क्वालिटी असते.
हा हा, काय भाव गेलाय? 3725 गेलेला आहे. कुठला आहे कांदा? वावी. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? काय भाव गेला? 4052. बरं, 4052 गेलेलं आहे. बघू शकता मला. काय भाव जाईल हा?
4052.
4052. बरं, बघू शकता माल. काय भाव गेलो? 4100 का? कुठला आहे माल? चांदवडचा माल 4100 गेलेला आहे. लाल कांदा आहे, बघू शकता. काय भाव गेलाय? 3600. बर, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 37.5. बर, हा काय भाव गेला?
हेच कांदा आहे ना.
तुमचा काय भाव जायले? 3500 का? बरं, तो कमी गेला का?
तो कमी आला, आमचा कमी आला. काल हात चार जायला होता ना.
4000, आज 3500.
हा. थोडे कमी झाले.
काय भाव जायले बाबा? 3500 का? कुठला आहे माल? सालसाने. बरं, 3500 गेलेला आहे. कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
3680.
3680 गेलेला. कुठला आहे मला? पुरी. बरं, काय भाव गेला हा? 3771. कुठला आहे माल? तांगडी. बर, 3600 गेलेला आहे. कुठला आहे माल? सेलू. बर, क्वालिटी आहे लाल कांद्याची. काय भाव गेले हो?
2680.
2680. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो?
4211.
4211. बरं, कुठला आहे कांदा?
मत्तेवाडी.
मतेवाडी. 4211 गेले. बियाणं कोणतं होतं याचं?
गावठी बियाणं.
गावठी का? बरं, कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलाय?
3800 गेल ना.
3800 का? कुठला आहे कांदा?
निंबाळ, चावंड तालुका.
बरं, बियाणं कोणतं होतं याचं?
चायनाच आहे.
चायना का? बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? बरं, कुठला आहे कांदा?
गणोर 3770 गेलेला आहे. बघू शकता माल लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो? 3671. बरं बरं, पुढं बघू काय भाव जाईल.
2000 गेले पाणी.
कोणता हा? 2000. <laughs> किती गेलेला आहे? 3600. बरं, 3600 गेलेला आहे माल बघू शकता. <laughs> काय भाव गेला हो काका? 3400 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, चांगली क्वालिटी. काय भाव गेलाय? 4300. बरं, कुठला आहे माल? खडकजांब. बरं, 4300 गेलेला आहे. भाव बघितले मित्रांनो आजचे आपण. आज लाल कांदा हायेस्ट 4614 पर्यंत गेलेला आहे आणि सरासरी 36-37 चालू होता आज. आणि तसंच ट्रॅक्टर आणि पिकअपमधलं रेट हे सारखेच असतात. मालाचे प्रतवारी बघून माल रेट ठरलेले जातं. बघूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये उद्याचे काय बाजारभाव असतंय. धन्यवाद.